दिल्लीच्या जनतेने हे ठरवलंच होतं का या विधानसभेमध्ये केजरीवालले बी हरवायचं, त्यांच्या पक्षाले बी हरवायचं, कारण दहा वर्ष दिल्लीला लुटण्याचं काम, दिल्लीमध्ये भ्रष्टाचाराचा बोलबाला जो केजरीवालनी केला होता, त्या सगळ्याले जनता कंटाळून गेलती आणि म्हणून दिल्लीच्या जनतेने मतदाना मतदारांनी त्यांना हरवण्याचं काम या ठिकाणी निश्चित स्वरूपात केलं आहे. दोन तिहाई बहुमताने भारतीय जनता पक्षाला निवडून दिला आहे आणि म्हणून लोकांनी भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदीजी साहेब साहेबांवर विश्वास ठेवून सगळ्यांनी या ठिकाणी मतदान केलं आणि निश्चित स्वरूपात फार मोठ्या प्रमाणात आपल्याला येणाऱ्या काळात बदलाव दिसेल. दिल्लीमध्ये सरकार येण्याच्या मागे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे धुवाधार प्रचार केला, मोदीजीच्या नेतृत्वावरच त्या ठिकाणी चुनाव लढलं गेलं आणि म्हणून हा संपूर्ण श्रेय मोदीजीला आणि तिथे जनतेला.
आज भारतीय जनता पार्टी नागपूर महानगराकडनं दिल्ली जिंकत असल्याच्या खुशीमध्ये जल्लोषचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या जल्लोषामध्ये संपूर्ण नागपूर शहराचे कार्यकर्ते सम्मिलित झालेले आहे. दिल्लीच्या जनतेने हे दाखवून दिलेलं आहे की भ्रष्टाचार करणाऱ्याला आणि खोटे आश्वासनं देणाऱ्यांना कुठली जागा दाखवायला पाहिजे, त्यांना घरचा रस्ता दिल्लीच्या जनतेने आम आदमी पार्टीच्या केजरीवालांना दाखवून दिलेला आहे. त्यांचाच झाडू घेऊन या दिल्लीला पूर्ण आम आदमी पार्टीला साफ करून परत एकदा तिथे भारतीय जनता पक्षावर विश्वास दाखवला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या आमच्या मोदीजींवर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला निश्चित रूपाने आमच्या दिल्लीचे नेते सार्थ करतील हा विश्वास देखील आम्हाला आहे. कार्यकर्त्यांमध्ये निश्चित रूपाने जल्लोष आणि आनंद आहे. हमने देश को जीता था, अभी हमने दिल्ली भी जीत ली है और महाराष्ट्र भी जीता है, तो एक अलग आनंद पूरे हमारे तमाम कार्यकर्ताओं के मन में है.